कॅन्सर झाला आणि तो लवकर निदान निदान झालं, तो अर्ली स्टेजमध्ये असेल आणि तो चांगली ट्रीटमेंट त्याची झाली तर तो नक्की बरा होऊ शकतो. तर कॅन्सरचं वैशिष्ट्य असं आहे की हा काही डायबिटीस किंवा ब्लड प्रेशरचा काही एक आजार नाही आहे. आपण म्हटलं की आपण बॅलन्स डाएट ठेवलं, वजन आटोक्यात ठेवलं, रोज मी व्यायाम केला, काही व्यसनापासून दूर राहिलो तर शंभर टक्के कुठलाही आजार टाळता येईल असं नाही आहे.
बर.
कारण का काही काही कॅन्सर्सना अशी काही कारणच नसतात. कॅन्सर का होतो याची याचं खरं कारण किंवा याचं एकमेव ॲक्युरेट एकच कारण असं कुठलं नाही आहे.
नमस्कार, Maha M T B गप्पांमध्ये आपलं स्वागत. मी तृप्ती पारसनीस आणि माझ्याबरोबर कॅमेरावर आहेत सिद्धेश कांबळी आणि जयेश पाटील. आज चार फेब्रुवारी अर्थात जागतिक कॅन्सर दिवस आहे. कॅन्सर हा शब्द ऐकला तरी प्रत्येकाच्या मनात धस्स होतं. भारत हा कॅन्सरमध्ये जगात तिसऱ्या नंबरवर आहे आणि महाराष्ट्र देशात दुसऱ्या नंबरवरती. खरं तर हे खूप धक्कादायक चित्र आहे. मुळात कॅन्सर का होतो, कॅन्सरच्या रुग्णांची संख्या का वाढतीये आणि कॅन्सर टाळता येऊ शकता का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत ManipalHospital चे कॅन्सर विभाग प्रमुख डॉक्टर अमित पारसनीस. डॉक्टर अमित, तुमचं Maha M T B गप्पामध्ये मनापासून स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
आज आपण जागतिक कॅन्सर दिनाच्या निमित्ताने हा पॉडकास्ट करतोय. कॅन्सर हा शब्द म्हटलं कीच लोकांना भीती वाटतीये. दिवसेंदिवस कॅन्सरच्या रुग्णांची संख्या वाढतीये. तर मुळात कॅन्सर म्हणजे नक्की काय?
कॅन्सर म्हणजे कुठल्याही शरीरातल्या कुठल्याही अवयवामध्ये होणारा एक रोग आहे आणि या रोगामध्ये मुख्यतः होतं काय की पेशींची अनियंत्रित वाढ. पेशी म्हणजे सेल्स. तर प्रत्येक सेलची एक सायकल असते की तो त्याचं एक काम असतं, ते काम संपलं की तो सेल मरतो आणि ही सायकल जर डिसरप्ट झाली आणि तो सेल मेला नाही तर तो अनियंत्रित पद्धतीने वाढत राहतो आणि सेल्स वाढल्यामुळे त्याचा ट्यूमर किंवा गाठ तयार होते.
बरं.
या गाठीला कॅन्सर म्हणतात. या गाठीला, या सेल्सच्या गाठीला त्या अवयवांपासून लांब जाऊन दुसऱ्या अवयवांना पण इजा करण्याची क्षमता असते.
अच्छा. कॅन्सर शरीरामध्ये कुठल्या कुठल्या अवयवांसाठी होऊ शकतो याचं कारण असं की आजकाल अनेक विविध प्रकारचे कॅन्सर आपण ऐकतो आहे, पण ह्यातल्यात सगळ्यात डेंजर किंवा धोकादायक कॅन्सर कुठला आणि शरीरातल्या कुठल्या कुठल्या भागांना जनरली कॅन्सर होऊ शकतो?
तर कॅन्सरचं वैशिष्ट्य असं आहे की हा काही डायबिटीस किंवा ब्लड प्रेशरचा काही एक आजार नाही आहे. कुठल्याही प्रकार कुठल्याही अवयवाला कॅन्सर होऊ शकतो आणि प्रत्येक अवयवाला वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात.
अच्छा.
तर मुख्यतः आपण म्हटलं तर गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅक्ट म्हणजे अन्ननलिका, जठर, नंतर आतडी, मोठं आतडं, छोटं आतडं, नंतर फुफ्फुसं, स्तन, नंतर स्किन, नंतर तोंडामध्ये हेडनेक कॅन्सर ज्याला म्हणतो, तोंडामध्ये जीभ आहे, गालाची आतली बाजू आहे, ओठ आहेत, या सगळ्या ठिकाणी कॅन्सर होऊ शकतात.
बरं.
गायनॅकोलॉजिकल ऑर्गन्स म्हणजे ओव्हरी, युट्रस, सर्विक्स यांच्यामध्ये कॅन्सर होऊ शकतो. तर प्रत्येक प्रकारचा कॅन्सर हा वेगळा असतो, त्याची लक्षणं वेगळी असतात आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारसुद्धा असतात आणि त्याची उपचार पद्धती पण वेगळी वेगळी असू शकते.
तुम्ही आत्ता सांगितलं की आपल्याकडे शरीरातल्या प्रत्येक अवयवाला कॅन्सर होऊ शकतो, पण ह्याच्यामधले न बरे होणारे आणि भीतीदायक असे कॅन्सर कुठले आहेत आणि कॅन्सर झाला हे ओळखायचं कसं?
एक दोन तीन प्रश्न आहेत हे. त्यातला एक पहिला प्रश्न उत्तर असं देतो की शरीरामध्ये कुठल्याही अवयवाला कॅन्सर होऊ शकतो. कॅन्सर हा तसा खराबच आजार असतो, पण एक गोष्ट आपल्या लक्षात आलेली आहे की जितक्या लवकर कॅन्सरचं निदान होईल, जितक्या कमी स्टेजमध्ये कॅन्सरचं निदान होईल आणि जितका तो चांगल्या पद्धतीने ट्रीट केला जाईल किंवा त्याचे उपचार चांगले झाले तर तो बरा होण्याची क्षमता असते कुठल्याही कॅन्सरमध्ये.
बरं.
त्यामुळे असं म्हणता येणार नाही की खूप खराब कॅन्सर कुठला आहे. सगळेच कॅन्सर लास्ट स्टेज किंवा ॲडव्हान्स स्टेजमध्ये खराब असतात, पण जे तेच कॅन्सर जर आपण लवकरच्या स्टेजमध्ये पकडले आणि ट्रीट चांगले केले तर पेशंटला बरं होण्याची संधी नक्कीच असते. तर उदाहरणार्थ आपण म्हणूया की अन्ननलिकेचा कॅन्सर जर म्हटला तर अन्नलिके अन्ननलिका ही एक अशी मसलची स्नायूची नळी असते ज्याच्यामधून अन्न पाणी हे सगळं खाली जातं. तर त्याच्यामध्ये जर का कॅन्सरची गाठ व्हायला लागली किंवा कॅन्सरचे अल्सर किंवा जखम व्हायला लागली तर खाण्या खाण्याला पेशंटला खाय खायला गिळायला त्रास होतो किंवा गिळता येत नाही किंवा खाल्लं तर उलटी होते, अशा प्रकारची लक्षणं येतात. स्तनाचा कॅन्सर म्हटला तर स्तनामध्ये गाठ येते. ही गाठ कधी कधी पेनफुल असते, कधी पेनफुल नसते. निप्पलमधून रक्त येतं किंवा काखेमध्ये गाठी येतात.
बरं.
युट्रस किंवा सर्विक्सचा कॅन्सर म्हटलं तर रक्तस्राव होतो. तर अशा प्रकारची लक्षणं प्रत्येक कॅन्सरची वेगवेगळी असू शकतात आणि त्याची निदान पद्धती वेगळी असते, त्याची ट्रीटमेंट वेगळी असते.
बरं. बरं.
तर कॅन्सरचं निदान करण्याची सर्वात पहिली स्टेप म्हणजे त्याची बायोप्सी करणे. तर बायोप्सीपूर्वी बरेच वेळेला कॅन्सरचं स्क्रीनिंग केलं जातं, म्हणजे सी टी स्कॅन किंवा एम आर आय केला जातो आणि बायोप्सी म्हणजे त्या गाठीचा एखादा तुकडा काढला जातो जो पॅथॉलॉजिस्ट तपासतो आणि कॅन्सरचं निदान ॲक्च्युली पॅथॉलॉजिस्ट करतो. तर जे ज ज्या प्रकारचा अवयवाची संशय आपल्याला आहे त्या प्रकारचा स्कॅन, उदाहरणार्थ छातीचा असेल तर छातीचा स्कॅन, पोटाचा असेल तर पोटाचा स्कॅन आणि बायोप्सी ही समजा आता स्तनाची गाठी हाताला लागू शकते तर ती डायरेक्टली बायोप्सी करता येते, कधी कधी सोनोग्राफी गाईड करता येते, कधी कधी एंडोस्कोपीने बायोप्सी केली जाते. तर अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या लोकेशनप्रमाणे त्या कॅन्सरची बायोप्सीची करण्याची टेक्निक बदलते.
बरं. बरं.
अजून एक स्कॅन आपल्याकडे आहे, ते त्याला म्हणतात P E T scan, P E T C T scan. तर पेट सी टी स्कॅनचं वैशिष्ट्य असं आहे की शरीरामध्ये कॅन्सर जिथे जिथे आहे, ज्या कॅन्सरच्या पेशी म्हणजे डिवायडिंग सेल्स जिथे जिथे आहेत तिथे तो कॅन्सर पिकअप करू शकतो, तो स्कॅन तो एरिया पिकअप करू शकतो. त्यामुळे बरेच वेळेला ॲज अ स्टेजिंग प्रोसिजर किंवा एखाद्या उपचार रुग्णाला जे आपण उपचार देतो त्याचा रिस्पॉन्स कसा आहे ते बघायला आपल्याला पेट स्कॅन करायला लागतो. तर सी टी स्कॅन किंवा एम आर आय, नंतर बायोप्सी आणि पेट स्कॅन ही कॅन्सरच्या डायग्नोसिसची दोन तीन पद्धती आहेत. बऱ्याच कॅन्सरच्या, इनफॅक्ट सगळ्याच कॅन्सरमध्ये या बेसिक इन्व्हेस्टिगेशन्स केल्यानंतरच मग आपण पुढे ट्रीटमेंटकडे जातो.
बरं. कॅन्सरची म्हणजे कॅन्सर सर्वसामान्य लोकांना होतो. आता एक मी जर असं धरलं की मी कुठेतरी चालली आहे आणि मला असं वाटतंय की चक्कर येऊन पडले आणि ह्याच्यानंतर जर काय आपण बेसिक ज्या काही टेस्ट आहेत त्या केल्या आणि जर मला कॅन्सर आहे असं कळलं तर त्याची उपचाराची सुरुवात ही कुठून करावी लागते?
म्हणजे फॅमिली बेसिसवरती आणि त्याच्याबरोबर डॉक्टरांच्या साईडनी ती ही सगळी प्रोसिजर नक्की काय असते?
तर गंमत अशी आहे की जसं आपण आधी बोललो की कॅन्सर हा कुठल्याही अवयवाला होऊ शकतो आणि लक्षणं त्याची वेगवेगळी असतात. त्यामुळे अमुक एक टेस्ट करायची आणि मग मला कॅन्सर झाला का नाही हे मला कळेल असं असं होऊ शकत नाही.
बरं.
प्रत्येक कॅन्सरसाठी वेगवेगळी टेस्ट असू शकते, प्रत्येक कॅन्सरसाठी वेगवेगळ्या तपासण्या असू शकतात, त्याची लक्षणं वेगवेगळी असू शकतात.
अच्छा.
तर आपल्याकडे कॉमन कॅन्सर्स आहेत ब्रेस्ट कॅन्सर, पुरुषामध्ये कोलोरेक्टल कॅन्सर आणि प्रोस्टेट कॅन्सर, तोंडाचे कॅन्सर्स हे कॉमन कॅन्सर्स आहेत. तर कॅन्सरची काही लक्षणं आहेत स्पेसिफिक की एक बरी न होणारी जखम किंवा गाठ, नंतर जास्ती खोकला होणे जो बरा होत नाही, खोकल्यातून रक्त पडणे, नंतर आवाजामध्ये बदल होणे किंवा गिळायला त्रास होणे, किंवा कारण नसताना वजन खूप कमी होणे, किंवा संडासच्या लघवीच्या सवयीमध्ये बदल होणे.
बरं. बरं.
तर अशा काही घाऊक आपण बघितल्या सिम्पटम्स बघितले की ज्याच्यामध्ये असं असू शकतं की कॅन्सर आहे. ही सगळी लक्षणं कॅन्सरची आहेत असं नाही, पण कॅन्सरचा डायग्नोसिस मनामध्ये ठेवायला लागतं जेव्हा अशा प्रकारची लक्षणं आपण बघतो तेव्हा, आणि त्याप्रमाणे मग त्याच्यापुढे जाऊन इन्व्हेस्टिगेशन्स करायला लागतात.
बरं. बरं.
तर जेव्हा कॅन्सरचं निदान होतं तेव्हा पेशंटच्या सुरुवातीला जे आपण तपासण्या करतो त्याच्यातून कॅन्सरचं स्टेजिंग होतं. स्टेजिंग म्हणजे कॅन्सर हा शरीरामध्ये कुठल्या लेवलला आहे, त्या ऑर्गनपुरताच कन्फाईंड आहे, ऑर्गन किंवा त्या अवयवामध्येच आहे का अजून कुठे गेला आहे. बरेच वेळेला कॅन्सर हा लिम्फ नोड्स म्हणजे लिम्फॅटिक्सद्वारे पसरतो आणि दुसरा पसरण्याचा प्रकार म्हणजे हिमॅटोजिनस म्हणजे रक्तातून पसरतो. तर लिम्फ नोड्स म्हणजे प्रत्येक अवयवाचे त्याचे ड्रेनिंग लिम्फ नोड्स असतात, त्या लिम्फ नोड्सपर्यंत पहिला कॅन्सर पोचतो आणि तिथून मग पुढे तो जाऊ शकतो.
बरं.
कधीकधी त्या लिम्फ नोड्सना बायपास करून डायरेक्टली पण पुढे जाऊ शकतो.
ओके.
कॅन्सर पसरण्याचे शरीरामधले मुख्य अवयव म्हणजे लिव्हर, लंग्स, बोन्स आणि ब्रेन. म्हणजे कुठलेही कॅन्सर्स हे या चार पाच अवयवांमध्ये पसरू शकतात, कारण का ह्याच्यात ब्लड सर्क्युलेशन खूप आहे.
ओके. बरं. अच्छा.
तर याप्रमाणे मग त्याचं कॅन्सरचं स्टेजिंग ठरतं. जेव्हा कॅन्सर हा ऑर्गनपुरताच असतो तेव्हा तो फर्स्ट स्टेजला असतो, त्यातसुद्धा अजून जितका जितका लहान तितकी स्टेज लवकरची येते. कधी कधी तो गाठींपर्यंत पोचतो, मग तो पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या स्टेजपर्यंत येतो आणि तिसऱ्या स्टेजमध्ये तर गाठींची संख्या वाढलेली असते असं म्हणू आपण. आणि चौथी स्टेज किंवा आपण त्याला ॲडव्हान्स स्टेज म्हणतो, म्हणजे तो कॅन्सर तो अवयव सोडून शरीरामध्ये इतरत्र पसरलेला असतो.
बरं.
आणि या स्टेजवरती त्या पेशंटची जी काय उपचार पद्धती आपल्याला प्लॅन करायची ती अवलंबून असते.
अच्छा. तुम्ही आत्ता उपचार पद्धतीवर म्हणालात, म्हणजे तो शब्द जो तुम्ही वापरलात, तर कॅन्सरसाठी कुठल्या कुठल्या प्रकारचे उपचार आहेत? म्हणजे फॉर एक्झाम्पल केमोथेरपी एक आम्हाला सर्वसामान्य लोकांना माहिती असतात, किंवा शस्त्रक्रिया असतात, काय रेडिओथेरपी वगैरे, तर ह्याच्याबद्दल जरा आम्हाला सविस्तर सांगा ना.
तर मुख्यत्वे ट्रेडिशनली वर्षानुवर्ष कॅन्सरची ट्रीटमेंट ही तीन मुख्य ट्रीटमेंट्स आहेत. एक म्हणजे ऑपरेशन, दोन म्हणजे किमोथेरपी आणि तीन म्हणजे रेडिएशन. त्याच्यामध्ये आता काही स्पेसिफिक कॅन्सर्सना इम्युनोथेरपीची भर पडली आहे, रेडिओथेरपीचे वेगवेगळे प्रकार आहेत, ऑपरेशनचे वेगवेगळे प्रकार आहेत, किमोथेरपीमध्ये टार्गेटेड थेरपी आहे, काही प्रकारच्या हॉर्मोन काही स्पेसिफिक कॅन्सरसाठी हॉ अँटी हॉर्मोनल ट्रीटमेंट दिली जाते. तर बेसिकली ह्या कॅन्सरला, कुठल्याही कॅन्सरला दोन किंवा तीन किंवा सर्व उपचार पद्धती लागू शकतात. यात एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की समजा एखाद्या व्यक्तीला सांगितलं की तुम्हाला कॅन्सर आहे आणि तुम्हाला ह्या ह्या हे हे तीन उपचार घ्यावे लागतील, तर याचा अर्थ असा होत नाही की त्याचा कॅन्सर खूप वाढला आहे म्हणून त्याला जास्ती ट्रीटमेंट लागते. एक कॅन्सरच्या ट्रीटमेंटला एक बेसिस आहे. अनेक वर्षांच्या अनेक पेशंट्सच्या ट्रायल्समधून त्या ट्रीटमेंटचं नियोजन केलं गेलेलं आहे.
बर.
त्यामुळे इव्हन जरी तो कॅन्सर अर्ली असला किंवा कॅन्सर लवकरच्या स्टेजमध्ये असला तरीसुद्धा पेशंटला सर्जरी, किमोथेरपी, रेडिएशन हे सगळं लागू शकतं.
बर.
आता कुठलं कुठली ट्रीटमेंट आधी करायची याच्यावर याच्यामध्ये पण जसं मी म्हटलं जसं की अनेक से स्टडीज झालेल्या आहेत, स्टडीज नवीन नवीन येत असतात आणि ऑनगोईंग स्टडीज पण असतात आणि त्याप्रमाणे आपण पेशंटच्या उपचाराचा क्रम ठरवतो.
बर. ओके.
असं असं म्हणून चालत नाही की मला ऑपरेशन नको आहे तर मला किमोथेरपीच द्या, असा हा चॉईस नसतो. म्हणजे अमुक एका कॅन्सरला कुठली उपचार पद्धती कुठल्या सिक्वेन्सनी द्यायची हे आणि कुठल्या स्टेजमध्ये हे ठरलेलं असतं.
बर.
त्यामुळे तशी उपचार पद्धती केली तरच तो पेशंट चांगला होण्याची शक्यता वाढते.
बर.
त्यामुळे पेशंट असं म्हणू शकत नाही की मला ऑपरेशन नको, मला फक्त हेच द्या, हा ऑप्शन नाही आहे. कारण ते तिन्ही तिन्ही उपचार पद्धती लागू शकतात.
ओके. ओके.
कधी कधी खूप अर्ली स्टेजेसमध्ये ऑपरेशन आणि किमोथेरपीमध्ये काम होतं, अगदी काही ह्याच्यामध्ये फक्त ऑपरेशनसुद्धा बरं होतात, काही ह्याच्यामध्ये फक्त रेडिएशनसुद्धा बरे होणारे कॅन्सर आहेत.
बर.
असं असं वेगवेगळ्या कॅन्सरप्रमाणे आपण त्याचं नियोजन करतो ट्रीटमेंटचं.
बरोबर. तुम्ही आता जे म्हणालात की रेडिएशन आणि केमोथेरपीही लागतात, तर सर्वसामान्य म्हणजे आम्ही सगळ्यांना केमोथेरपी हा एक शब्द कानावर पडलेला असतो. वास्तविक केमोथेरपी म्हणजे नक्की काय आणि केमोथेरपीचे साईड इफेक्ट्स जे काय दिसतात की काय लोक म्हणतात की आमची केमो झाली होती म्हणून असं झालं, तर हे नक्की काय, ही उपचार पद्धती काय आधी?
तर कसं आहे की कॅन्सरच्या पेशी असतात, आपण म्हटलं कॅन्सर हा शेवटी पेशींचा आजार आहे. तर सर्जरी काय करते की त्या पेशी ची जी गाठ बनलेली असते ती काढून टाकते. म्हणजे आपल्याला जे गाठ हाताला दिसते किंवा आपल्याला सी टी स्कॅनवर दिसू शकते आणि तो अवयवाचा काही भाग आपण काढतो किंवा सगळा अवयव काढतो आणि त्या फंक्शन जे अवयवाचं जे फंक्शन असतं, कार्य असतं, ते त्यातल्या त्यात बऱ्या पद्धतीने राहील, चालू राहील असं आपण प्रयत्न करतो.
बर.
म्हणजे जसं उदाहरणार्थ ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आपण स्तनाचा भाग काढला किंवा पूर्ण स्तन काढला, कधी कधी आपल्याला स्तन वाचवता पण येतो किंवा अन्ननलिकेचा काही भाग काढला तर आपल्याला परत जोडायला लागतो. तर हे आपण काम करतो सर्जरीमध्ये. तर तसं किमोथेरपीमध्ये कॅन्सरच्या पेशी शरीरामध्ये जिथे कुठे आहेत तिथं ते औषध जाऊन त्या पेशींना मारतं.
बर.
बेसिकली किमोथेरपी म्हणजे कॅन्सरलाच्या पेशी मारणारं औषध किंवा कॅन्सरच्या पेशी मारणारं इंजेक्शन.
बर. बर.
तर ते शिरेवाटे सलाईनद्वारे, आपण सलाईन जे म्हणतो त्याद्वारे ते शरीरामध्ये पोचतं.
ओके.
रक्तप्रवाहात पोचल्यानंतर ते सगळीकडे शरीरामध्ये पोचतं आणि जिथे कॅन्सरच्या पेशी असतील त्या कॅन्सरच्या पेशींवरती ते ॲक्ट करतं.
बर.
पण गंमत अशी आहे की त्याचे त्याची जे प्रॉपर्टी आहे त्या औषधाची की ते डिवायडिंग सेल्सवरती काम करतं. त्यामुळे शरीरामध्ये इतरत्र जे डिवायडिंग सेल्स आहेत, उदाहरणार्थ केस आहेत किंवा अन्ननलिकेमधले किंवा जठरामधले किंवा इंटेस्टाईन्समधले सेल्स आहेत, त्याच्यावरती पण ते ॲक्ट करतं आणि म्हणून त्याचे साईड इफेक्ट्स होतात.
बर. बर.
हे साईड इफेक्ट्स होऊ नयेत किंवा कमी व्हावेत म्हणून त्याच्याबरोबरच औषधं दिली जातात.
बर
तरीसुद्धा कुठल्याही केमोथेरपीचा थोडासा साईड इफेक्ट होतो.
बर
पेशंटची मुळात प्रकृती कशी आहे, वय किती आहे, डायबिटीज, ब्लड प्रेशर, इतर आजार आहेत का, यावरती पेशंटला केमोथेरपी टॉलरेट किंवा सहन होते कशी होते हे ठरतं.
ओके.
एक गैरसमज मला इथं दूर करावा असं वाटतो की सगळ्या केमोथेरपी ह्या खराब नसतात. आजकाल ज्या नवीन पद्धतीची औषधं आहेत, नवीन पद्धतीचे साईड इफेक्ट्स दूर करणारी पण औषधं आहेत, याच्यामुळे केमोथेरपी ही आपण म्हणून नव्वद पंच्याण्णव टक्के सुसह्य असते किंवा खूप त्रास होत नाही त्याचा.
बर बर
काही काही रुग्णांना त्रास खूप होतो, त्यांचे मुळातच त्यांना बाकी आजार असतात, त्यामुळे त्यांना जास्ती त्रास होऊ शकतो. पण खूप अगदी खूपच दुसह्य आहे अशी केमोथेरपी नाही आहे. इनफॅक्ट केमोथेरपी घेतल्यामुळे आपला कॅन्सर बरा होण्याची शक्यता वाढते.
बर. आत्ता जे प्रमाण दिसतं आहे गेले म्हणजे दोन हजार चोवीसमध्येच पंधरा लाख रुग्ण नवीन जा आलेले आहेत. रुग्णांची संख्या वाढती आहे. हॉस्पिटलमध्ये आता कॅन्सर हा एक महत्त्वाचा विभाग झालेला आहे. ही रुग्णांची संख्या दिवसेंदिवस का वाढते, ह्याच्या मागची कारणं काय? म्हणजे बेसिकली कॅन्सर का होतो ह्याच्या मागची कारणं काय आहेत?
हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. कॅन्सर का होतो याची याचं खरं कारण किंवा याचं एकमेव ॲक्युरेट एकच कारण असं कुठलं नाही आहे.
बर
आपल्याला हे माहिती आहे की जो जी पेशी असते त्या पेशीचं कार्य संपलं की ती पेशी मरून जायला पाहिजे. ती पेशी न मरता तिची अनियंत्रित वाढ होते.
बर
ही ही अनियंत्रित वाढ कुठेतरी त्या जेनेटिक लेवलला होते, म्हणजे त्या पेशीमधल्या जीन्समध्ये काहीतरी बिघाड होतो. आता जीन्समधला बिघाड का होतो हा मुख्य प्रश्न आहे. हा जीन्समधला बिघाड क्रॉनिक ट्रॉमा म्हणजे वारंवार होणारी इजा.
बर
तर उदाहरणार्थ काही लोक तंबाखू खातात आणि तंबाखू एका ठिकाणी ठेवतात, तर त्या तोंडामध्ये त्या त्याच त्याच ठिकाणी तंबाखू ठेवल्यामुळे तिथे इजा होत राहते. इजा झाली की तिथे सूज येते, इन्फ्लमेशन होतं आणि इन्फ्लेमेटरी या प्रोसेसमध्ये, या सूज वारंवार सूज येण्याच्या प्रोसेसमध्ये कुठेतरी त्या जीनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि ते जीन वेगळ्या पद्धतीने वागायला लागतं आणि म्हणून कॅन्सरचं सुरुवात होते.
बर
तर अशा प्रकारच्या इजा किंवा एखाद्या एखाद्या वेळेला रेडिएशन मिळालेलं असतं किंवा एखाद्या प्रकारचं खाण्यामधून एखादा पदार्थ गेला, टॉक्सिन गेलं, हे कशामुळं जाईल किंवा कुठल्या ह्याच्यात याचा काय परिणाम होईल हे अचूक सांगता येत नाही. पण बेसिकली त्या जीनमध्ये काहीतरी बदल होतो त्या पेशीच्या, त्याच्यामुळे कॅन्सर होतो.
बर ओके.
आजकाल जे कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे याची दोन तीन कारणं आहेत. जीवनशैली हा एक फार महत्त्वाचा भाग आहे.
बर
जीवनशैलीमध्ये आहार येतो, आहार, कामाचं स्वरूप, व्यायामाचा अभाव या गोष्टी कुठे ना कुठेतरी कॅन्सरसारख्या आजाराच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यामध्ये कारणीभूत ठरतात.
बर
दुसरं म्हणजे काय की आपल्याकडे आता पॉप्युलेशनही खूप वाढली आहे आणि जशी पॉप्युलेशन वाढते तसं त्याच्यातमध्ये पर्सेंटेज आणि टोटल प्रमाण आजारांचं वाढतं. त्यामुळे आपल्याला लक्षात येतं की खूप लोकांना कॅन्सर होतो कारण का पॉप्युलेशन पण वाढलेली आहे. आपण आता जगामधला सर्वात पॉप्युलस देश आहोत, त्यामुळे ते वाढल्यामुळे पण. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आज आपल्या श म्हणजे चांगली गोष्ट ही की आपल्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी टियर टू सिटीजमध्ये सुद्धा कॅन्सरचं निदान होण्याकरता आवश्यक असलेली यंत्रणा, सी टी स्कॅन्स आहेत, एम आर आयज आहेत, एंडोस्कोपी आहे, हे सगळीकडे उपलब्ध आहे. त्यामुळे लवकर लवकर कॅन्सरचं निदान पण होत आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकं पण खूप जागरूक झालेली आहेत. लोकांमध्ये विशेषतः खेडेगावामध्ये सुद्धा कॅन्सरविषयी जागृती असल्यामुळे त्या लो ती लोकं काही त्रास झाला, काही गाठ आली तर ती जाऊन तपासतात, ती जाऊन त डॉक्टरांना दाखवून घेतात. डॉक्टरसुद्धा वेळ वेळच्या वेळी तपासणी सांगतात, त्याच्यामुळे बरेचसे कॅन्सर लवकर निदानास येतात. या सर्व गोष्टींमुळे कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे. पाश्चात्य पद्धतीची जीवनशैली, स्ट्रेस हे कुठे ना कुठेतरी कॅन्सरच्या होण्याला कारणीभूत आहे असं म्हणता येईल.
बरं, आत्ता आपण असं म्हणतो की कॅन्सर झाला एखाद्या पेशंटला की सगळ्यात पहिले डिस्टर्ब होते ते त्याचं कुटुंब, ती फॅमिली. या कॅन्सरला एखाद्या पेशंटला कॅन्सर झाल्यानंतर त्याच्यामध्ये कुटुंबाचा रोल हा नक्की काय असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं त्या पेशंटला वागवलं पाहिजे?
खूप चांगला प्रश्न आहे हा. कॅन्सर झाला की आपण म्हटलं की दोन तीन प्रकारच्या ट्रीटमेंट्स लागतात. एक गोळी घेतली आठ दिवसाची आणि कॅन्सर बरा झाला असं होत नाही. तर ही पुढं जवळजवळ चार पाच सहा महिन्यापर्यंत हॉस्पिटल व्हिजिट्स, ट्रीटमेंट्स, ॲडमिशन्स या गोष्टी लागू शकतात. तर या दरम्यान पेशंटच्या बरोबर यायला, पेशंटची काळजी घ्यायला, पेशंटच्या हॉस्पिटलची व्यवस्था बघायला, औषधं आणून द्यायला, औषध द्यायला किंवा पेशंटची घरीसुद्धा काळजी घ्यायला नक्कीच कोणीतरी फॅमिली मेंबर किंवा मित्र किंवा जोडीदार आणि मुलं या सगळ्यांची नक्कीच मदत लागते.
बरं
आणि हे असलं तरच व्यवस्थित ट्रीटमेंट होऊ शकते आणि कॅन्सर बरा होऊ शकतो. एक गोष्ट आम्हाला नेहमी विचारली जाते की हा कॅन्सर संसर्गजन्य आहे का? तर तसं तर बिलकुल नाही. कॅन्सर हा काही हे काही इन्फेक्शन नव्हे, त्यामुळे ते काही संसर्गजन्य नसतं. त्यामुळे त्या पेशंटपासून बाकीच्या घरातील मंडळींना काहीही त्रास हो व्हायची शक्यता नसते. कधीकधी त्या पेशंटला दुसऱ्या माणसांचं इन्फेक्शन होऊ शकतं, कारण किमोथेरपीमध्ये मध्ये त्या पेशंटची इम्युनिटी, प्रतिकारशक्ती कमी झालेली असते. त्यामुळे त्या पेशंटला काळजी घ्यायला लागते, पण त्या पेशंटपासून दुसऱ्या कोणाला इजा नसते. तो मुलांमध्ये वावरू शकतो, मुलांशी खेळू शकतो, मुलांचा अभ्यास घेऊ शकतो, घरातली कामं करू शकतो. आणि कॅन्सर झाला आहे, कॅन्सरची ट्रीटमेंट चालू आहे म्हणून पेशंटला काही वेगळी वागणूक देणे म्हणजे त्याच्या आपण थोडंसं त्याच्या मानसिक मानसिकतेवरती आपण परिणाम करतो की त्याला काहीतरी वाटत, भीती वाटत राहते, त्याला वाटत राहतं की आपण काही कामाचे नाही किंवा आपलं आता काहीतरी होणार आहे. तर तसं न होता पेशंटला जर तुम्ही सामान्य माणसाप्रमाणे वागणूक दिली, त्याची योग्य काळजी घेतली, त्याला घरामध्ये त्याच्या वाटणीचं काम करू दिलं, घरामध्ये त्याच्या वाटणीच्या गोष्टी त्याला करू दिल्या, तर त्याच्या मानसिकतेवर चांगला परिणाम होईल. तो त हा जो कालावधी आहे सहा महिन्याचा, चार महिन्याचा उपचाराचा, तो चांगल्या पद्धतीने त्याला सामोरं जाऊ शकेल आणि ह्याच्यामुळे त्याचे रिझल्ट्स पण चांगले यायला नक्कीच मदत होईल. त्यामुळे घरच्या माणसांची ही जबाबदारी आहे की त्या पेशंटला असं वाळीत टाकून किंवा त्या पेशंटला तू काय करू नकोस, तू झोपून राहा असं न करता त्याला त्याच्या पद्धतीने करू द्यावं. त्याला जेवढी शक्ती आहे, जेवढा उत्साह आहे, त्याच्यामध्ये जेवढी एनर्जी आहे तेवढं तो किंवा ती करू शकतो. तर ते त्याला करू द्यावं हे पेशंटच्या नातेवाईकांचं काम आहे.
बरं
यामध्ये मला अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगावीशी वाटते की आजकाल नेहमी असं बोलणं होतं की खर्च खूप वाढलेत, कॅन्सरचे उपचार किंवा डॉक्टरांचे उपचार, हॉस्पिटलची बिलं खूप वाढलेली आहेत.
बरोबर.
आणि हे एक म्हणजे आपण म्हणूया की हे ट्रूथ आहे ज्याला आपल्याला सामोरं जायला लागतं. सरकारी हॉस्पिटलमध्ये बरेच वेळा मोफत इलाज होतात, पण पण सरकारी हॉस्पिटलमध्ये गर्दी असते. आपल्याला कधी कधी असं वाटतं की सरकारी हॉस्पिटलमध्ये इलाज चांगले होतील का नाही. मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय माणसं सरकारी हॉस्पिटलमध्ये जाण्यापासून जायला उत्सुक नसतात. तर असं असताना आपल्याला माहिती आहे की कधी ना कधीतरी अनिश्चितता जीवनामध्ये आहे, तर मेडिकल इन्शुरन्स काढणे हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठल्याही नोकरदार कुटुंबाने किंवा ज्याचं कुटुंब आहे आणि अवलंबून तुमच्यावर अवलंबून राहणारी माणसं आहेत, यांनी इन्शुरन्स असणं यांचा इन्शुरन्स असणं महत्त्वाचं आहे.
बर
सर्व प्रकारचे ट्रीटमेंट्स इन्शुरन्समध्ये कव्हर होत होतील की नाही हे बघून घेणं महत्त्वाचं आहे. आणि इन्शुरन्स दरवर्षी वाढवत नेणं किंवा दरवर्षी रिन्यू करणंही महत्त्वाचं आहे, कारण का वेळ ही सांगून येत नसते. त्यामुळे कॅन्सर झाला किंवा कुठला आजार झाला आणि त्याचा उपचाराला खर्च नाही, खर्च करायला पैसे नाहीत असं न होता आपल्याकडे जर इन्शुरन्सचा आधार असला तर इन्शुरन्समधून या बऱ्याचशा गोष्टी होतात आणि हा एक मोठा प्रॉब्लेम असतो ट्रीटमेंटमध्ये.
बरोबर. कॅन्सरचा जेव्हा तुमच्याकडे पेशंट येतो तेव्हा डॉक्टर म्हणून तुमची एक वेगळी भूमिका असते, तर तुम्ही एक त्या भूमिकेसाठी डॉक्टर आणि रुग्ण यांच्यामध्ये एक संवाद होणं गरजेचं असतं. तर हे संवाद सुरू कुठून होतो आणि ह्या संवादाचा कधीतरी शेवट असतो का?
हो, असतो. म्हणजे असं असं म्हणायचं कारण नाही आहे की कॅन्सर झाला म्हणजे आता पेशंट जाणार असं नाही. आमच्याकडे आता मी पंचवीस वर्ष प्रॅक्टिस करतो आहे, बरेच कॅन्सर बरे होऊन फॉलोअप करून आता फॉलोअप बंद झाले किंवा ते दुसऱ्या पेशंट्सना एन्करेज करून पाठवतात, असेही होतात. तर सुरुवात अशी असते, तर कधी कधी असं असतं की लोकांना वाटतं की रुग्णाला सांगावं कसं की कॅन्सर झाला आहे, मग ते काम आम्हाला करायला लागतं. मग आम्हाला ते थोड्याशा म्हणजे रोखठोक पद्धतीने करायला लागतं आणि थोडंसं त्या त्याचं म्हणजे त्याचं गांभीर्य कमी करून किंवा त्याची दहशत कमी करून सांग सांगावं लागतं. पण मोरलेस पेशंटला समोरासमोर बसून, फॅमिलीला समोरासमोर बसून हा कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे, हा कुठल्या स्टेजमध्ये आहे, त्याची ट्रीटमेंट काय असणार आहे, ते तुम्हाला काय एक्सपेक्ट करता येईल, तुम तुमचं कामाची तुमची ॲडजस्टमेंट कशी केली पाहिजे, हेच कॉमन प्रश्न असतात पेशंटचे की आता मी ऑफिसला जाऊ शकीन का, किंवा मी माझ्या मुलांची काळजी घेऊ शकीन का, किंवा मुलाला मी शाळेकरता मदत करू शकीन का, अशा अशा गोष्टींची उत्तरं द्यायला लागतात.
बरं.
आणि हळूहळू पेशंटला विश्वासात घेऊन त्या ट्रीटमेंटची जर प्लॅनिंग आहे आणि ट्रीटमेंटचं एक्झिक्युशन हे करायला लागतं. त्यामुळे हे हा संवाद हा आमच्या क्लिनिकमध्ये सुरू होतो आणि त्या संवादामध्ये पेशंटच्या घरातील इतर मंडळी पण सामील असतात. आणि हॉस्पिटल हे एक मो मोठं हॉस्पिटलचं वातावरण हा एक मोठा फॅक्टर आहे की हॉस्पिटलमध्ये स्टाफ कसा आहे, नर्सेस कसे आहेत, तिथे रिसेप्शनिस्ट कसे आहेत, तिथे सुविधा सगळ्या चांगल्या आहेत का नाही, ह्या सगळ्या गोष्टी पण पेशंट बघत असतो. या सगळ्या गोष्टींचाही पेशंटच्या मनावर परिणाम होत असतो आणि मग त्याप्रमाणे तो ठरवतो की ट्रीटमेंट कुठं घ्यायची, कशी घ्यायची. तर हा फार मोठा संवादाचा भाग आहे. म्हणजे आमचं स्किल, आमचं जे आम्ही शिकलो, आम्ही जे प्रॅक्टिस करतो त्या स्किलमध्ये रुग्णाशी संवाद साधणं आणि रुग्णाचा विश्वास संपादन करणं हे मोठं स्किल आहे. म्हणजे मेडिकल सर्जिकल स्किल्स तर आहेच आहे, पण हा एक मोठा स्किलचा भाग आहे. कारण का बरेचसे रुग्ण तुमच्या बॉडी लँग्वेजवर बघून तुमचं बोलणं कसं आहे, तुमचे शब्द काय आहेत, तुम्ही काय प्रकारचं भाषा वापरता, याच्यावरून पण तुमच्याकडे येतात, तुमच्याकडे टिकतात किंवा तुमच्यापासून दूर पण जाऊ शकतात, दुसऱ्या डॉक्टरकडे पण जाऊ शकतात. त्यामुळे ते फार महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही वर्षानुवर्ष करतो, त्यामुळे आता थोडंसं त्याची सवय झाली आहे.
कॅन्सर म्हटलं की भीती जशी आहे तसं कॅन्सरबद्दलचे अनेक गैरसमज लोकांमध्ये पसरलेले आहेत, तर ते कसे आणि कुठले आहेत आणि ते कसे टाळता येतील?
हा एक फार छान प्रश्न आहे. वर्षानुवर्ष मी ऐकलेला ऐकलेला गैरसमज म्हणजे हा की बायोप्सी केली की कॅन्सर वाढतो. काही लोक बायोप्सीच म्हणजे हेच करू देत नाहीत.
अच्छा.
तर हे चुकीची गोष्ट आहे ऑब्व्हियसली, कारण का बायोप्सी केल्याशिवाय कॅन्सरचं निदानच करता येत नाही. बायोप्सी करून कॅन्सर वाढत नाही, बायोप्सी करून कॅन्सरचं निदान होतं. दुसरी गोष्ट म्हणजे कॅन्सर हा पसरू शकतो का किंवा संसर्गजन्य आहे का? तर तसं तर बिलकुल नाही आहे. आपण मगाशी म्हटलं जसं कॅन्सर हे काही इन्फेक्शन नाही की बॅक्टेरिया किंवा व्हायरसमुळे झालं, त्यामुळे ते एका माणसापासून दुसऱ्या माणसाला जाऊ शकत नाही.
बरं.
तिसरी गोष्ट म्हणजे किमोथेरपी ही खूप वाईट असते आणि त्याचा खूप त्रास होतो. तर हा एक पार्शियली गैरसमज आहे की किमोथेरपी ही खराब असतेच असं नाही. किमोथेरपीचे साईड इफेक्ट्स बऱ्यापैकी कमी केले जाऊ शकतात इतर औषधांच्या मदतीने, आणि नवीन किमोथेरपीची औषधं ही सुसह्य असतात, त्याचे त्रास कमी होतात. अजून एक गैरसमज असा असतो की मला थोडीशीच ट्रीटमेंट द्या, मला मला अजून काही नको, बाकी काही नको. तर तसं पण होत नाही की कॅन्सरची ट्रीटमेंट ही जर पूर्ण घेतली तरच बरा होण्याचा चान्स असतो.
बरं.
अजून एक गैरसमज आहे की कॅन्सर झाला म्हणजे पेशंट मरणार. हा काही गैरसमज नाही आहे, रादर हा काही ही काही खरी गोष्ट नाही आहे. कॅन्सर झाला आणि तो लवकर निदान निदान झालं, तो अर्ली स्टेजमध्ये असेल आणि तो चांगली ट्रीटमेंट त्याची झाली तर तो नक्की बरा होऊ शकतो. हा एक मोठा संदेश मी या निमित्ताने आज देऊ शकतो की अर्ली स्टेजमध्ये कॅन्सर झाला, डिटेक्ट झाला आणि तो नीट ट्रीटमेंट त्याची झाली तर तो नक्की चांगला होऊ शकतो.
आपल्याकडे ज्या वैद्यकीय सुविधा आहेत कॅ कॅन्सरच्या दिलेल्या, तर ह्या ज्या सुविधा आहेत त्या अपुऱ्या आहेत असं लोकांचं म्हणणं आहे. किंबहुना सेलिब्रिटी किंवा हे सगळे लोक परदेशात जाऊन तिकडे कॅन्सरचे उपचार घेतात, तर आपल्या भारतामध्ये असणाऱ्या उपलब्ध असलेल्या ज्या उपचार पद्धती आहेत आणि परदेशातल्या ह्याच्यामध्ये काही फरक आहे का? आणि त्याच्यासाठी का असं दिसतं चित्र की फॉर एक्झाम्पल अगदी आत्ता आपण धरलं तर सोनाली बेंद्रेनी जाऊन तिकडे ट्रीटमेंट घेतलेली आहे. मग असं असताना लोकांच्या डोक्यामध्ये मग भारतातल्या ट्रीटमेंटबद्दल किंवा उपचार पद्धतीबद्दल थोडासा एक किंतु मनामध्ये राहतो, तर त्याचं तुम्ही मग काय सांगाल?
नाही नाही हा हा तर नक्कीच ही चुकीची गोष्ट आहे, असं बिलकुल नाही आहे. भारत हा आज मेडिकल क्षेत्रामध्ये आपल्या जे मॅनपॉवर आणि टॅलेंट जे आहे ते जगाच्या कुठल्याही देशाच्या तोडीस तोड असं आहे. आणि भारतातली सर्व हॉस्पिटल्स, भारतामध्ये मोठ्या शहरांमधली हॉस्पिटल म्हणजे पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद, दिल्ली इथे जगातले जी कुठली ट्रीटमेंट उपलब्ध आहे ती ती ट्रीटमेंट आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे असं नाही आहे की भारतामध्ये काही ट्रीटमेंट कमी पडते म्हणून लोकं बाहेर जातात. सेलिब्रिटीजनी बाहेर जाण्याचं कारण कारणं वेगळी असू शकतात, त्यांचे पर्सनल कारणं असू शकतात ती. आज मितीला पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये, बँगलोरमध्ये कॅन्सर किंवा इतर कुठल्याही आजाराविषयीचे सर्व उपचार जे अमेरिकेमध्ये उपलब्ध असतील ते उपलब्ध आहेत, सर्व औषधं उपलब्ध आहेत, सर्व इक्विप इक्विपमेंट उपलब्ध आहे. त्यामुळे असं बिलकुल नाही की भा भारत कुठे याच्यामध्ये मागे आहे. इनफॅक्ट आपल्या देशामध्ये आता मेडिकल टुरिझम नावाची संकल्पना आहे की बाहेरच्या देशातील माणसं, पेशंट्स त्यांच्या देशामध्ये खूप खर्च होतो म्हणून आपल्या देशात येऊन आपल्या देशामध्ये तुलनेने कमी खर्च येतो या सगळ्या ट्रीटमेंटचा, म्हणून ती ट्रीटमेंट घेतात. अशा अशा प्रकारचा मोठा ओघ आपल्याकडे मिडल ईस्टमधून आहे, आफ्रिकन कंट्रीजमधून आहे, इवन ऑस्ट्रेलिया, इंग्लंडमधून सुद्धा लोकं येतात आपल्याकडे की ज्यांना तिथे उपचार इन्शुरन्स नसला तर खूप महाग पडतात किंवा इन्शुरन्स असूनसुद्धा खूप महाग पडतात किंवा काही उपचार तिथे कवर होत नाहीत. ते उपचार भारतामध्ये तुलनेने कमी प्रमाणात शिवाय चलनाचाही फरक असतो, तर कमी कमी खर्चामध्ये होतात. त्यामुळे भारतात येणारी पण खूप लोकं आहेत. त्यामुळे असं अजिबात नाही की भारतामध्ये कर्करोगाचे उपचार उपलब्ध नाही आहेत. ऑफकोर्स कशी गंमत आहे की आता अगदीच एखादं खेडेगाव असेल किंवा तालुक्याचं शहर हे असेल तर तिथे सगळ्या गोष्टी उपलब्ध नसतील, पण मोठ्या शहरामध्ये, मेट्रोजमध्ये शंभर टक्के सगळं सर्व उप उपचार पद्धती आणि सर्व सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर आणि मॅनपॉवर उपलब्ध आहेत.
आज आपण कॅन्सर डेच्या निमित्ताने बोलतो आहोत, तर एक कॅन्सर सर्जन म्हणून किंवा एवढे वर्ष तुम्ही आज कॅन्सरची च्या लोकांना वाचवण्याचा खूप मोठा मोठं काम करताय, तर तुम्ही सर्वसामान्य लोकांना काय कुठल्या गोष्टी रोजच्या आयुष्यात करा जेणेकरून तुम्ही अशा सगळ्या आजारांपासून लांब राहू शकेल, असा कुठला महत्त्वाची चार गोष्टी सांगू शकाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व व्यसनांपासून दूर राहा. कुठलंही व्यसन कुठल्या ना कुठल्या प्रकारे तुम्हाला कॅन्सर म्हणा किंवा इतर कुठलेही आजार असतील त्याला कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे सर्व व्यसनांपासून माणसाने दूर राहिलं पाहिजे. बॅलन्स डाएट ठेवलं पाहिजे. तर डाएटमध्ये फळं, भाज्या आणि बाकी जे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स लागतात ते सगळं बॅलन्स्ड पाहिजे. कुठल्याही एका पर पर्टिक्युलर डाएटचा अतिरेक केला तर तो कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मारक ठरू शकतो. आपल्या रोजच्या जीवनामध्ये एक्सरसाइज हा आणला पाहिजे. एक्सरसाइज आणि बॅलन्स डाएट आणि आपलं वजन आटोक्यात ठेवणे या दोन तीन गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला कॅन्सर आणि इतर आजारांपासून दूर ठेवायला कारणीभूत ठरतील. आणि स सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्सनल स्वच्छता. म्हणजे उदाहरणार्थ आपले प्रायव्हेट पार्ट्स, तोंड तोंड किंवा शरीर इन जनरल याची स्वच्छता जर ठेवली तर क्रॉनिक इरिटेशन, क्रॉनिक इंजुरी आणि त्याच्यामुळे होणारे इन्फ्लमेशन म्हणजे सूज या गोष्टी टळतात आणि कुठल्या ना कुठल्या प्रकारे ह्या गोष्टी कॅन्सरला कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे personal hygiene, staying away from all addictions आणि maintaining a healthy body weight या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत कॅन्सर टाळण्याकरता.
एक प्रश्न मी अजून एक ॲड करते की लोकांचं एक म्हणणं आहे की कॅन्सर टाळता येतो का?
कसं आहे, जसं आपण म्हणलं की आपण बॅलन्स डाएट ठेवलं, वजन आटोक्यात ठेवलं, रोज मी व्यायाम केला, काही व्यसनापासून दूर राहिलो तर शंभर टक्के कुठलाही आजार टाळता येईल असं नाही आहे.
बरं.
कारण का काही काही कॅन्सर्सना अशी काही कारणच नसतात. आपण म्हणलं की जो पेशीमध्ये जो बदल होतो, जीनमध्ये जो बदल होतो तो का होतो हे नक्की कळत नाही. आपण ह्याचे मुख्य कारणं जरी टाळली या जीनमध्ये बदल होण्याची तरी शंभर टक्के कॅन्सर टाळ टाळता येईल का असं म्हणणं अवघड आहे. पण या गोष्टींपासून आपली आप आपण आपली रिस्क कमी करू शकतो. आपण जर ह्या हेल्दी लाईफस्टाईल ठेवली, ॲडिक्शन्सपासून लांब राहिलो, वजन आटोक्यात ठेवलं, हायजीन नीट पाळला तर आपण आपली रिस्क कमी करत असतो. त्यामुळे कॅन्सर टाळण्याकरता आपण रिस्क कमी करणंच महत्त्वाचं. शेवटी भविष्यात काय होणार आहे कोणाला माहिती नसतं, तर रिस्क कमी करणं आपल्या हातात आहे, तेवढं आपण करू शकतो.
डॉक्टर अमित, तुम्ही आज कॅन्सर दिवसाच्या निमित्तानं आमच्याकडे आलात. तुम्ही कॅन्सर कसा होतो, त्याच्यावरती कुठले उपचार आहेत आणि कॅन्सर टाळण्यासाठी तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर तुमचा आहार, तुमचं व्यवस्थित वजन नियंत्रणात ठेवणं, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आणि लोकांना कॅन्सरविषयी आपण थोडंसं का होईना नक्की जागृत करू शकलो, यासाठी तुमचे महा एम टी बीतर्फे मनापासून धन्यवाद.
मला इथं बोलावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
कॅन्सर हा शरीरातल्या कुठल्याही अवयवांना होऊ शकतो. तुम्ही तुमचा आहार नियंत्रणात ठेवलात, तुम्ही तुमचं वजन आटोक्यात ठेवलं तर कॅन्सरला तुम्ही थोड्याफार प्रमाणात दूर ठेवू शकता, हे आपण आत्ताच ऐकलं. तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर कोणत्या कोणत्या विषयाचे पॉडकास्ट ऐकायला आवडतील हे देखील आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा. त्यासाठी महा एम टी बीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.